Master SK Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा विषय गणित घटक आठवा विभाज्यता यावरील सर्व व्हिडिओ तुम्हाला अभ्यासाला मिळतील. आता पहिल्यांदा आपण पाहणार आहोत विभाज्यतेच्या कसोट्या. आपण शिकलो जरा आठवू, यामध्ये आपल्याला माहित आहे, आपण एक पाचव्या वर्गामध्ये शिकलो दोनची कसोटी. सम संख्येला दोनने निशेष भाग जातो. कोणत्याही सम संख्येला दोनने निशेष भाग जातो, ही दोनची कसोटी. पाचची कसोटी शिकलो आपण. काय शिकलो? एकक स्थानी संख्येच्या एकक स्थानी 0 व 5 असेल तर त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. कळलं? आता तिसरं आपण शिकलो 10ची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 हा अंक असतो त्या संख्येला 10ने निशेष भाग जातो. कळलं? पूर्ण दशक संख्येला 10ने भाग जातो, पूर्ण शतक संख्येला 10ने भाग जातो, पूर्ण सहस्र संख्येला 10ने भाग जातो. हे आपण शिकलो. आता आपण या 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 इयत्तेत पाहणार आहोत 3ची कसोटी. आता 3ची कसोटी कशी आहे? दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला, म्हणजे काय, संख्या कोणती देऊ त्याच्या अंकाची बेरीज करायची. बेरजेला 3ने निशेष भाग जात असेल, निशेष म्हणजे पूर्ण भाग जात असेल तर ती संख्या 3ने विभाज्य असते. आता उदाहरण, आता तुम्हाला दाखवतो हे उदाहरण 2537 अंकाची बेरीज करायची. 2 अधिक 5 अधिक 3 अधिक 7, बेरीज किती झाली? 17 आली. 17 का मग या संख्येला 3ने भाग जात नाही. बघा ह्या सर्व अंकाची बेरीज किती आली? दिलेल्या अंक संख्येतील अंकाची बेरीज किती आली? 17. आता 17ला 3 न भागा, 3 5 15, 3 सका 18 नाही, म्हणून या संख्येला 3ने भाग जात नाही. आता दुसरं उदाहरण बघू. आता पहा 3 अधिक 0 अधिक 7 अधिक 8 बरोबर 8 आणि 7 15, 15 आणि 3 18, 18. आता 18 अंकाची बेरीज किती आली? 18 आली. 18ला 3 न भाग 3 सक 18. आता म्हणून लिहायचं या संख्येला 3ने निशेष भाग जातो. म्हणजे ही 3ची विभाज्य संख्या आहे, 3ची विभाज्य संख्या आहे, 3ची कसोटीला लागू पडते या संख्येला, या नाही. लक्षात आलं? आता अशा रीतीने अनेक उदाहरणं आहेत आपल्याला पाहता येतात. आता आपण पाहूया पुढे. आता 4ची कसोटी बघा, नंबर 2 हे 4ची कसोटी. दिलेल्या संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकाने तयार होणाऱ्या संख्येला 4ने निशेष भाग जात असेल तर ती संख्या 4ने विभाज्य असते. किती अंकी संख्या दिलेली असेल तर आपण कोणती बघायची? दशक व एकक स्थानच्या अंकाची संख्या. दशक व एकक स्थानच्या अंकानी तयार होणारी संख्या आपल्याला बघायची. आता हे उदाहरण तुम्हाला मी दाखवतो, इथं बघा 7332. ह्या दशक आणि एकक स्थानची अंकाची संख्या कोणती आहे? 32. आता 32ला 4 न भाग जातो की नाही बघा, 32 भागिले 4, 4 8 32, पूर्ण भाग जातो. गेला की नाही बघा 4 न. दशक आणि एकक स्थानची अंकाची संख्या पाहिजे 2, 32. हा 32ला 4 न भाग जातो, म्हणून या संख्येला 4ने निशेष भाग जातो. झालं. आता दुसरी संख्या, इथं दुसरी संख्या समजा त्या पाहिजे 8302. आता शेवटची संख्या काय 2 आहे. 2ला 4 न भाग जात नाही, जातो का बघा, पूर्ण भाग जात नाही, म्हणून ही संख्या या संख्येला 4 ने भाग जात नाही. आता तिसरी कसोटी बघा, 9ची कसोटी. दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला, अंकाची बेरीज 5, दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 9 ने निशेष भाग जात असेल तर ती संख्या 9 ने विभाज्य असते. आता उदाहरण बघूया आपण. आता बेरीज करा, 7 अधिक 3 अधिक 5 अधिक 3, 7 आणि 3 10, 10 आणि 5 15 आणि 3 18, 9 1 9, 9 2 18, भाग जातो की नाही? म्हणून या संख्येला 9 ने निशेष भाग जातो ह्या संख्येला. आता दुसरी संख्या बघू आपण.
आता बेरीज बघा, 6 अधिक 6 अधिक 6 अधिक 7, त्याची बेरीज किती होते? 25. 25ला 9ने भाग जातो का? जात नाही. म्हणून या संख्येला 9ने निशेष भाग जात नाही. म्हणजे याला 9ची कसोटी लागू पडत नाही, याला 9ची कसोटी लागू पडते. लक्षात आलं? आता अशा रीतीनं तुम्हाला विभाज्यतेच्या कसोटी आपण 3 शिकलो, 1 3ची कसोटी, 4ची कसोटी, 9ची, आणि पहिल्या वर्गात 2ची, 5ची आणि 10ची शिकलो. कळलं? हा, ठीक आहे. 3ची कसोटी आज आपण शिकली आहे, माहीत झाली आहे. आता आपण 3ची कसोटी ह्या सारणीनुसार तयार करून घेऊया. दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 3ने निशेष भाग जात असेल तर ती संख्या 3ने विभाज्य असते, म्हणजे त्या संख्येला 3ची कसोटी लागू पडते. आता संख्या 6 63, अंकाची बेरीज करत आहे. 6 अधिक 3 बरोबर 9, अंकाची बेरीज 9 आली. आता 9ला 3 न भागा, 3 त्रिक 9, 3ने पूर्ण भाग जातो का? जातो. दिलेली संख्या 3ने विभाज्य आहे का? आहे. हे पहा, आहे. हे नसेल तर गुणाकाराची फुलली. आता हे दुसरी संख्या बघा, 872, 8 अधिक 7 अधिक 2 बरोबर 17. आता या 17 3 भाग जातो का? 3 5 15, 3 संग 18, 3 ने भाग जातो का? नाही. 3 ने विभाज्य आहे का? नाही. ही संख्या 3 ने विभाज्य नाही. आता 91 बघा, 9 अधिक 1 बरोबर 10, अंकाची बेरीज 10. याला भाग जात, 10ला 3 भाग जात नाही, 3 ने निशेष भाग नाही. आता बघा हे 5 अंकाची बेरीज 5 अधिक 5 अधिक 2, 5 आणि 5 10 2 12, 3 चौक 12 भाग जातो. हे पहा 3 ने विभाज्य आहे. आता हे अंकाची बेरीज 9 अधिक 3 अधिक 3 अधिक 6, अंकाची बेरीज 21, 9 3 12, 12 3 15, 15 3 7 21 भाग जातो. हे पहा 3 ने निशेष भाग जातो, पूर्ण भाग दिलेली, म्हणून दिलेली संख्या 3 ने विभाज्य आहे. आता याची बेरीज 4 अधिक 5 अधिक 2 अधिक 7, अंकाची बेरीज 5 आणि 4 9, 9 2 11, 11 आणि 7 18.
3 ने भाग जातो पूर्ण, 3 सक 18, मग 3ची विभाज्य संख्या आहे, 3 ने विभाज्य आहे. आता हे 8 अधिक 8 अधिक 9 अधिक 2 याची बेरीज झाली 27. बेरीज किती आली? 27. 8 आणि 8 16, 16 9 25, 25 2 27. हे भाग जातो 3 ने जातो, 3 नव्हे 27, म्हणून दिलेली संख्या 3ची विभाज्य आहे. आता हे 7 अधिक 0 अधिक 7 अधिक 1, 7 आणि 7 14 आणि 1 15, 3 5 15, भाग जातो. लक्षात आलं तुम्हाला? लक्षात आलं? संख्येतील अंकाच्या बेरजेला बघा, दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 3 ने भाग जात असेल तर ती संख्या 3 ने विभाज्य असते, म्हणजे त्या संख्येला 3 ने निशेष भाग जातो, 3ची कसोटी लागू पडते. ह्या दोन्हीला 3ची कसोटी लागू पडत नाही, ह्या संख्येला आणि ह्या संख्येला पाया या दोन संख्येला लागू पडत नाही. 91ला भाग जात नाही 3 ह्यालाही 3 न भाग जातो का? आता बहुत भागाकार करून बघा तुम्हाला. हे पाय 3 न भागाकार, 3 दोन्ही 6, 2 उरले 27, 3 नव्हे 27, हे 2, 3 0 0, बघा बाकी उरली की नाही पूर्ण भाग जात नाही. आता 91चं 3 त्रिक 9 0 1 भेटलं, 3 0 0, बाकी 1 उरलं, पूर्ण भाग गेला का नाही? मग या दोन संख्यांना 3ची कसोटी लागू पडत नाही. लक्षात आलं? हा चला हे उतरून घ्या आणि आता पहा 4ची कसोटी. 4ची कसोटी काय म्हणते लक्ष द्या. दिलेल्या संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकाने तयार होणाऱ्या संख्येला 4ने निशेष भाग जात असेल तर ती संख्या 4ने विभाज्य असते. आता दिली एकक दशक स्थानची संख्या कशी बघायला पाहिजे. हे उदाहरण बघा, 7088. संख्या कोणती आहे? दशक एकक स्थानची संख्या 88. ह्याला पाहायचं 4 न भाग जातो का? 4 2 8 जातो. आता हे दुसरी उदाहरण पहिलं हे झालं. आता दुसरं बघा, संख्या कोणती? 58. 58ला भाग जातो का बघायचं. 4 1 4, 1 उरला 18, 4 चौक 16 जात नाही, म्हणजे ह्या संख्येला 4 न भाग जात नाही. म्हणजे काय, दिलेल्या संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकातील तयार होणाऱ्या संख्येला दशक आणि एकक स्थानचा अंक मिळून संख्या तयार कोणती झाली? 88. याच्यात कोणती झाली? 58. याला जर 4 निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. आता आपण खालील सारणी पूर्ण करूया. संख्या दिलेल्या संख्येने 4ने भागून पहा, पूर्ण भाग जातो का? एकक व दशक स्थानच्या अंकाने तयार होणारी संख्या कोणती लिहा, कळलं? आणि तयार झालेल्या संख्या 4ने विभाज्य आहे का ते ठरवा. आता बघा हे 992 याला आपण भागून पाहिलं 4न, 4 दुनी 8, 1 उरलं, 4 चक 16, 3 उरलं, काय झालं? 32, 4 8 32. पूर्ण भाग जातो का? पूर्ण भाग जातो. तयार होणारी संख्या कोणती आहे बघा हे 92. या 92ला भाग जातो का? 4 दुनी 8, 1 उरलं, 4 त्रिकम 12, विभाज्य आहे का? आहे. आता दुसरं बघा 7314 याला तुम्ही भागून बघा 4 न 4 1 4, 3 उरले 33, 4 8 32, 1 उरले 11, 4 दुनी 8, 3 उरले 34, 4 8 32, 2 बाकी उरतात. भाग जातो का? नाही. संख्या कोणती आहे? 14. आता ह्या पाय 14 दशक आणि एकक स्थानी संख्या 14, याला भाग जात नाही. आता बघा या संख्येला 4 1 4, 2 उरले 4 सक 24, 4 1 4, 4 दुनी 8, 4 न भाग जातो. संख्या कोणती? 48. 48 4 न भाग जातो का बघा, 12 चौक 48 हे जातो. आता ह्या संख्येला 4 4 दुनी 8, 4 0 0, 4 दुनी 8, 3 उरले 36, 4 9 36, 4 न भाग जातो. आणि एकक आणि दशक, दशक आणि एकक स्थानची संख्या कोणती? 16, 4 चौक 16, 4 न भाग जातो. आता या बघा ह्याला 4 न भाग जात नाही. का जात नाही? ही विषम संख्या आहे. 4 ने भाग जाणारी ही सम संख्याच असते, भाग जात नाही. आणि संख्या कोणती? 73, याला भाग जात नाही. आता बघा 24, कळलं की नाही? याला 4 न पूर्ण भाग जातो. 4 1 4 सत्ते 28, 2 उरले 22, 4 पंचे 20, 2 उरले 24, 4 सक 24 भाग जातो. तयार होणारी संख्या 24, 4 सक 24 भाग जातो. आता या पाहिजे 4 सक 24, 1 उरले, 4 चौक 16, 1 उरले, 4 त्रिकम 12, पूर्ण भाग जातो. आणि तयार होणारी संख्या कोणती? 72, पूर्ण भाग जातो. आता बघा ह्याला 4 दुनी 8, 1 उरलं 10 झाले, 4 दुनी 8, 2 उरले 20 झाले, 4 पंचे 20, 4 दुनी 8, या संख्या याला 4 न भाग जातो. तयार होणारी संख्या कोणती? 0 8 म्हणजे 8, यालाही 4 न भाग जातो. लक्षात आलं तुमच्या? अशा रीतीनं दशक आणि एकक स्थानापासून तयार होणाऱ्या ह्या संख्या किती मोठ्या, आता एवढी मोठी संख्या दिली इकडे बघा, 5,78,036 एवढी. याला 4 न भाग जातो की नाही काही बघायचं नाही, या दोनला 4 नम 36 याला भाग जातो, 4 ने निशेष भाग जातो. आता इथं बघा, आता ही संख्या बघा, 4 1 4, 3 उरले 36, 4 नम 36 यालाही भाग जातो. दशक आणि शतकच बघायचं. आता हे बघा, ह्याला 4 न भाग जातो का? 54 बघायचं आहे, 54, 4 1 4, 1 उरले 14, 4 त्रिकम 12, 2 बाकी उरली, जात नाही. या संख्येला 4 न भाग जात नाही. हे दोनच बघायचं. आता दुसरं बघा, 77,33,496. कोणती संख्या बघायची? हे दोनच, 96. 96ला 4 न भाग जातो की नाही बघा, 4 दोन्ही 8, 1 उरलं, 4 चोक 16, 16 चोक 96, पूर्ण भाग जातो. या संख्येला 4 ने निशेष भाग जातो. संख्या किती जरी मोठी असली तर दशक आणि एकक स्थानच्या अंकाची संख्या पाहायची आणि त्यानंतर बघायची. लक्षात आलं? हे उतरून घ्या. आता पहा इकडे तिसरा काय, 9ची कसोटी. दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 9 ने निशेष भाग जात असेल तर ती संख्या 9 ने विभाज्य असते. उदाहरणार्थ ह्या पाहे अंकाची बेरीज करा, 7 3 4 11 7 18 आहे पहा, 7 अधिक 4 अधिक 0 अधिक 7 बरोबर अंकाची बेरीज 18. ह्या 18ला 9 न भाग जातोय बघा, 9 दुनी 18 जातो की नाही, म्हणून ही संख्या विभाज्य आहे. कळलं? ही संख्या कशी आहे? 9 ने विभाज्य ही संख्या, म्हणून 7407 या संख्येला 9 ने निशेष भाग जातो. बघा, म्हणून या संख्येला 9 ने निशेष भाग जातो. जर ह्या बेरजेला जर 9 ने भाग जात नसेल तर भाग जात नाही. आता आपण खालची सारणी पूर्ण करूया. संख्या दिलेल्या संख्येने 9 ने भागून पहा, पूर्ण भाग जातो का? संख्येतील अंकाची बेरीज किती आहे ती लिहा. बेरीज 9 ने विभाज्य आहे का ती बघायचं. आता बघा 1980 दिलेल्या संख्येला 9 ने भाग जातो का? एकेकाला आपण भाग घालून बघू आपण. 980 9 दुनी 18, 1 उरलं 8. 9 दुनी 18, हे 0 घेतला, 9 0 0. भाग जातो का? यस, पूर्ण भाग जातो. संख्येतील अंकाची बेरीज किती होते बघा, 1 अधिक 9 अधिक 8 बरोबर 18. संख्येतील अंकाची बेरीज किती होते? 18. याला बेरीज 9 ने विभाज्य आहे काय बघा, 9 दुनी 18 विभाज्य आहे. आता 2999 याला 9 न भाग जातो का बघा, 9 त्रिक 27, 2 उरले 29. 9 त्रिक 27, 2 उरले, वरचा 9 भेटला 29. 9 त्रिक 27, 2 उरले. जातो का? जात नाही. अंकाची बेरीज आता आपण करूया. अंकाची बेरीज, अंकाची बेरीज 2 अधिक 9 अधिक 9 अधिक 9 29 बेरीज. अरे 9 ने भाग जात नाही 29ला. कुठे जातो 9? 9 त्रिक 27, 2 उरते. आता हे बघा, त्याला पूर्ण भाग जातो कसा? भागून पहा इकडे, असं असं भागून पहा. 9 पाचा 45, हे 5 उरले 50. 9 पाचा 45, हे 5 उरले, वरचा घेतला 4चा, 9 सखी 54. पूर्ण भाग जातो का? जातो. अंकाची बेरीज 5 अधिक 0 अधिक 0 अधिक 4 बरोबर 9. 9 1 9 भाग जातो. आता हे 13,389 बघा, 13,389 याला 9 न भाग जातो का? 9 1 9, 4 उरले 43. 9 चौक 36, 7 उरले 78. 9 आठम 72, 6 उरले. 9 सत्ती 63, 6 उरले. पूर्ण भाग जातो का? पूर्ण भाग जात नाही. आता अंकाची बेरीज 1 अधिक 3 अधिक 3 अधिक 8 अधिक 9 बरोबर 9 8 17 3 20, 20 4 24. 24ला 9 न भाग जात नाही. बघा 9 दुनी 18, 9 त्रिक 27 पाहिजे, 3 कमी पडले. आता ही दुसरी संख्या बघा पुढची. आता या संख्येला भाग जातो का? 7505. याला 9 न प्रत्यक्ष भागा, 9 आठम 72, 3 उरले. 9 चौक 36, 1 उरलं. 9 दुनी 18, 1 उरलं, उरलं 1. पूर्ण भाग जात नाही. आता अंकाची बेरीज 7 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 बरोबर किती बेरीज आली? 28. बेरीज करा, 7 आणि 5 12, 12 आणि 7 19, 19 8, 28ला भाग जात नाही 9ने. 9 त्रिक 27 एक उरतं. कळालं? आता पुढची संख्या बघा, 9 9 सत्ते 63, 6 उरले. 9 सत्ते 63, 6 उरले. 9 सत्ते 63, 6 उरले. 9 सत्ते 63. बघा पूर्ण भाग जातो. आता अंकाची बेरीज बघा, अंकाची बेरीज किती येते बघूत आता. 6 अधिक 9 अधिक 9 अधिक 9 अधिक 3, अंकाची बेरीज किती आली? 36. 36ला भाग जातो 9 चौक 36. आता ही संख्या बघा 66,582. या पाय 66,582, ह्याला प्रत्यक्ष 9 न भाग जातो का नाही पहा. पूर्ण भाग 9 सत्ते 63, 3 उरले. 9 त्रिक 27, 8 उरले. हातचा घेतला 15 7 गेले 8, 88. 9 9 81, 7 उरले. 9 8 72, गेला पूर्ण भाग. पूर्ण भाग जातो. आता अंकाची बेरीज 6 अधिक 6 अधिक 5 अधिक 8 अधिक 2 किती आली? 17 10 27 बेरीज आली. 9 त्रिक 27 भाग जातो. अशा रीतीनं तुम्हाला 3ची कसोटी, 4ची कसोटी आणि 9ची ही कसोटी समजली आहे. 9च्या कसोटी तर साऱ्याच सोपी, 3ची सोपी. 3ची कसोटी काय? अंकाच्या बेरजेला 3ने भाग जात असेल तर 3 न भाग जातो. अंकाच्या बेरजेला 9ने भाग जात असेल तर 9ने भाग जातो. आणि ज्या संख्येला 9ने भाग जातो त्या संख्येला 3ने नक्कीच भाग जातो. बघा इथं लिहून घ्या, ज्या संख्येला 9ने निशेष भाग जातो त्या संख्येस 3नेही निशेष भाग जातो. बघा, ज्या संख्येला ज्या संख्येला 9ने निशेष भाग जातो त्या संख्येला 3नेही निशेष भाग जातो. म्हणजे 9ने भाग जाणारी संख्या ही 3ची सुद्धा विभाज्य असते. ज्या संख्या 9च्या विभाज्य आहेत त्या 3च्याही विभाज्य असतातच. कळालं? आता हे पहा, 3 सका 18 याला 3 भाग जातो. 3 त्रिक 9 या संख्येला 3ने भाग जातो. 3 8 24 या संख्येला 3ने भाग जातो. कळालं? पण 9ने जात नाही. लक्षात आलं? हां. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे. त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.